उमेदवारी नाकारल्यामुळे Palghar लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार राजेंद्र गावित हे नाराज झालेत आणि झालेला हा प्रकार निराशाजनक असल्याचं त्यांनी म्हटलंय. कार्यकर्ते सुद्धा नाराज झाल्याचं गावितांनी म्हटलंय. नाराज असलो तरी महायुतीचा घटक म्हणून कार्यकर्ते हेमंत सावरा यांना मदत करतील असं आश्वासन त्यांनी दिलंय. मात्र आज उमेदवारी अर्ज भरताना काढण्यात येणाऱ्या रॅलीमध्ये हजर राहणार नाही अशी भूमिका गावितांनी घेतली आहे. दरम्यान राजेंद्र गावितांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपाकडून प्रयत्न सुरू आहेत.
साहेबांकडे भेट घ्यायची आपल्याला, म्हणजे आठवड्यामध्ये पण पुढच्या आठवड्यामध्ये असं.
राजेंद्र गावित यांचं आता राज्यामध्ये पुनर्वसन केलं जाणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी सांगितलंय.
हा चालेल, हा तेवढं चालेल. हां, ओके ओके ओके. शेवटपर्यंत खात्री होती की मला त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी उमेदवारी नाकारली गेली ते निश्चितच माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी एक नैराश्य <clears throat> म्हणजे आपलं काय त्या ठिकाणी नैराश्य.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
नैराश्य ही आहे.
ते डॉक्टर हेमंत सावरा यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर मी स्वतः राजेंद्र गावित यांना स्वतः जाऊन भेट दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी या सगळ्यांची त्यांचं बोलणं करून दिलं आणि येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये त्यांना सक्रिय होण्याच्या दृष्टिकोनातून महायुती पूर्णच्या पूर्ण प्रयत्नशील राहील असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे.